नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर लवकरच येणारा नाचगघुमा हा जो पिक्चर आहे किंवा ही जी मराठी मूवी आहे त्यातील मायराचा जो ड्रेस आहे किंवा इतर अभिनेत्रींचा जो ड्रेस आहे तो कसा शिवायचा याची मला रिक्वेस्ट आली होती. तर अशा पद्धतीचा हा साडीपासूनचा किंवा साडी रियूजचा जो ड्रेस आहे तो मी बनवला आहे. तर याकरिता इथे जी साडी घेतली मी आहे ती पर्पल कलरमध्ये साडी घेतली, ग्रीन कलरचा तिचा पदर आहे. अशा पद्धतीचा ड्रेस आपण बनवलेला आहे फ्रंट ओपन. पूर्वी आपण अस्तरवरती टॉप पार्टची कटिंग करून घ्यायची आहे. माझ्याकडची अस्तरची जी बाजू आहे ती बंद बाजू आहे. शोल्डरसाठी साधारण इथे पहा, तुमचं मुलीचं जे पण शोल्डर आहे त्याला भागिले दोन करून अर्धा भाग घ्यायचा आणि त्यानंतर आर्महोलसाठी मार्किंग करून घ्यायचं. तर सहा इंच आपण आर्महोलसाठी मार्किंग केलं आणि टॉप पार्टची जी तयार उंची आहे ती आपल्याला साडेतेरा इंच ठेवायची आहे. साधारण अकरा ते बारा वर्षाच्या मुलीसाठी आपण हा ड्रेस जो आहे बनवत आहोत. उंचीचं जे आहे मार्किंग करून घेतलं मी इथे अशा पद्धतीने आणि एक सरळ रेष आखून घेतली. फॅब्रिक फोर फोल्डमध्ये होतं अस्तरचं. त्यानंतर इथे चेस्टचा फोर्थ पार्ट घ्यायचा आहे. तर इथे मुलीची जी लुझिंगसह चेस्ट आहे ती बत्तीस इंच आहे, तर त्याचा चौथा भाग आठ इंच असं मी मार्किंग केलं, प्लस दोन इंच मार्जिन. त्याचबरोबर आता पहा इथे शोल्डरसाठी बघा किती मार्क केलं आपण, सहा इंच मार्क केलं, तेवढंच इथे खाली आहे का हे कन्फर्म करायचं. त्यानंतर साधारण साडेसात इंचासाठी मी इथे वेस्टचं जे आहे मार्क केलेलं आहे किंवा कमरेचं जे Measurements आहे ते मार्क केलं. दोन्ही पॉईंट्स कनेक्ट करून घेतले टेपच्या साह्याने. त्यानंतर आता इथे अर्धा इंच वरती असं मार्किंग केलं आणि नॉर्मल जो आहे गोलाकार जो आहे आपल्याला टॉप पार्टमध्ये देऊन घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण टॉप पार्टचीच कटिंग करत आहोत अस्तरच्या फॅब्रिकवरती आणि त्यानंतर आपल्याला बॉटमची कटिंग करायची आहे. तर इथे कर्व स्केल घेतलेली आहे आणि मुंड्याचा आकार जो आहे तुम्ही देऊन घेतला. फ्रंट आर्महोलसाठी एक इंच आणि बॅक आर्महोलसाठी दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे मी व्यवस्थित. आता इथे या ड्रेसमध्ये मी अस्तर जे आहे बॉटम साईडला लावलेलं नाही आहे, कारण मला सेम कलरमध्ये अस्तर जे आहे मिळालं नाही आणि त्या दिव ज्या दिवशी मी हा व्हिडिओ बनवत होते त्या दिवशी पाऊस येत असल्याकारणाने मला हे अस्तर मिळालं नाही, तर मी ते बॉटमसाठीचं जे अस्तर आहे ते मी नंतर लावणार आहे. तर तेवढी एक जी आहे ते तुम्ही लक्षात घ्या. मेन फॅब्रिकवरती अशा पद्धतीने बॅकपार्ट ठेवून घ्यायचा आणि ट्रेस करून घ्यायचा आहे सर्व, आणि केलेल्या मार्किंगप्रमाणे मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घ्यायची. फ्रंट आणि बॅक पार्ट दोन्ही सेपरेट करून मेन फॅब्रिकची कटिंग झाली. त्यानंतर आता इथे पहा मी सोळा कळ्यांचा जो आहे हा ड्रेस बनवत आहे. तर फॅब्रिक जे साडीचं फॅब्रिक आहे ते सोळा घड्यांमध्ये मी ठेवून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. यापूर्वी आपण कळ्यांचा जो ड्रेस आहे तो कसा बनवायचा तो आपण लॉंग Gown बघितला होता, तर तीच पद्धत आपण इथे फॉलो केलेली आहे. तर टोटल सोळा घड्यांमध्ये हे फॅब्रिक आपण ठेवलेलं आहे.
त्यानंतर साडेतेरा इंच जो आहे आपला टॉप पार्ट मायनस करून जेवढी उंची येते पूर्ण तुमची जी ले-, रेडी लेंथ असणार आहे ती तुम्हाला इथे घ्यायची आहे. तर साधारण इथे पहा मी, अ, साडेतेरा इंच टॉप पार्ट मायनस करून घेतलेला आहे आणि खालच्या बाजूने पहा सहा ते सात इंचावरती मी एक मार्किंग करणार आहे. तिथपर्यंत ह्या ज्या कळ्या आहेत आपल्या बंदच राहणार आहेत, म्हणजे फक्त वरच्या बाजूने दोन्ही साईडने या स-, कळ्या आपण कट करून घेणार आहोत. साधारण पंचेचाळीस इंचाचा जो पंचेचाळीस ते स-, सत्तेचाळीस इंचाचा हा जो आहे कुर्ता आपण बनवत आहोत. तर अशा पद्धतीने फॅब्रिक जे आहे मी परत एकदा सांगते तुम्हाला, सोळा घड्यांमध्ये ठेवलं. त्यानंतर आता कळ्यांची मार्किंग कशी करायची ती परत एकदा दाखवते. तर इंच टेप जेवढी तुमची वेस्टचं मार्किंग आहे तेवढंच घ्यायचं आहे. तर इथे मी घेताना बत्तीस इंच घेतलेलं आहे आणि टेप अशा पद्धतीने फोल्ड करत करत टोटल टेपच्या देखील आपण सोळा घड्या घालून घेतल्या, म्हणजे एका कळीची जी वरची रुंदी आहे ती आपल्याला दोन इंच मिळते, बरोबर. आता त्या दोन इंच कळीची जी रुंदी भेटली आहे आपल्याला त्यामध्ये प्लस एक इंच घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे तीन इंच, तीन इंचाची एक कळी, तिचा आपण सेंटर करून घ्यायचा, म्हणजे दोन्ही बाजूंनी दीड दीड इंच असं. अशा पद्धतीने आपण मार्किंग केलं. खालच्या बाजूने पाच ते सहा इंचापर्यंत एक मार्किंग करायचं आणि तिथपर्यंत हे दोन्ही पॉईंट्स जे आहेत ते आपल्याला कनेक्ट करायचे. बॉटमची पूर्ण उंची मार्क करायची. त्यानंतर तुमचं जे पण, अ, वेस्टचं मेजरमेंट आहे त्याला डिवायडेड बाय तुम्ही जितक्या कळ्यांचा बनवणार आहात ड्रेस तितक्या कळ्या करायचं. जसं की आता तर बत्तीस भागिले मी सोळा केलं, जसं जर तुम्हाला अठरा कळ्यांचा बनवायचा असेल तर तुम्ही ब-, आणि वेस्ट बत्तीस असेल तर बत्तीस भागिले अठरा, किंवा कमीचा बनवायचा असेल तर अशा पद्धतीने जेवढ्या कळ्या आहेत त्याला भागिले करायचं. केलेल्या मार्किंगप्रमाणे पहा अशा पद्धतीने मी वरचा भाग कट करून घेतला आणि इथे मार्किंग जी आहे ती थोडीशी या साडीवरती, अ, चॉक जो आहे तो डार्क होत नव्हता, त्यामुळे तुम्हाला इथे दिसत नाहीये, पण या आधीचा जो आपला ड्रेस होता त्याच्या मार्किंगमध्ये तुम्हाला हे समजलंच असेल. तर अशा पद्धतीने टोटल सोळा लेअर जे आहेत आपल्याला इथे कट करायचे आहेत. व्यवस्थित दोन्ही बाजूंनी मी या लेअर ज्या आहेत त्या कट करून घेणार आहे. सेम ह्याच साईजमध्ये आणि अशाच पद्धतीने तुम्ही मोठ्यांसाठी किंवा ॲडल्टसाठी देखील ड्रेस बनवू शकता. साडीपासून हा ड्रेस जो आहे पैठणी साडीपासून बनवू शकतो आपण. आणि तुम्हाला जर पूर्ण कळ्या, आता ही जी कळी आहे ती मी खालच्या साईडने ओपन ठेवलेली नाही आहे, फक्त वरच्या बाजूने ओपन अशी ठेवलेली आहे, म्हणजे वरच्या बाजूनेच कट केलेली आहे. तर तुम्हाला हवं तर तुम्ही पूर्ण कळी कट करून देखील शिवू शकता. तर अशा पद्धतीने टोटल इथे तुम्ही पाहू शकता की सोळा कळ्या आपल्या इथे झालेल्या आहेत आणि या सोळाच्या सोळा कळ्या मी इथे जॉईंट करून घेतल्या. तर अशा पद्धतीने हा फ्रंट ओपन आपला बॉटम असणार आहे.
आता आपण स्टिचिंग कशी करायची ते पाहू. तर फ्रंटचा इथे पार्ट घेतलेला आहे मी अस्तरचा. आता त्यावरती गळारुंदी घ्यायची आहे, तर या साईजमध्ये मी साधारण पावणे तीन ते तीन इंच घेणार आहे गळारुंदी, कारण हा जो आहे व्ही नेक असणार आहे, त्यामुळे तो जो आहे क्लोज नेक असतो शक्यतो. व्ही नेकचा जो आकार आहे तो बंदच होतो. तर अशा पद्धतीने सहा इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. गळ्याची जी खोली आहे ती या साईजमध्ये सहा इंच घेतली. तुम्ही जर नॉर्मली गळ्याचा ॲडल्टमध्ये जर साईज जर बघत असाल, जर सहा इंच घेत असाल तर याच्यामध्ये प्लस एक इंच जास्त घ्यायची आहे रेग्युलर साईजपेक्षा. व्ही नेक जो आहे तो ड्रॉ करून घेतला. त्याचप्रकारे आता बॅक साईड जी आहे, बॅक साईडचा जो नेक आहे तो तुम्हाला इथे साधारण दीड ते दोन इंच ठेवला तरी चालणार आहे. तर साधारण दोन इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे मी. सुरुवातीला मी इथे अडीच इंचावरती एक मार्किंग केलं होतं, जसं की तुम्हाला आत्ता दिसत आहे. तर ते अडीच इंचावरती मार्किंग केलं, पण जास्त थोडासा डीप वाटत होता आणि जसा मला हवा तसा आकार येत नव्हता, त्यामुळे मी हा गळा जो आहे मागचा परत छोटा करून घेतला. तर हे पहा, अशा पद्धतीने बॅक नेक जो आहे तुम्ही दोनच इंच ठेवलेला आहे, तो हा फायनल नेक असणार आहे आपला. अर्धा इंच शोल्डर डाऊन करून घेतली आहे फ्रंट आणि बॅक दोन्ही साईडमध्ये. महत्त्वाची टीप आहे, दोन्ही साईडमध्ये जे शोल्डर डाऊन आहे ते करून घ्यायचे. त्यानंतर मेन फॅब्रिक घेतलं, त्यावरती अस्तरचं फॅब्रिक ठेवलेलं आहे अशा पद्धतीने आणि गळ्याचा जो पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा. त्यानंतर गळा सुलट करून घेतला, टॉप स्टिचेस करून घेतले, सर्व बाजूंनी जे आपलं मेन फॅब्रिक होतं ते अस्तरमध्ये अटॅच करून घेतलं फ्रंट आणि बॅक. अशा पद्धतीने मी काय केलेलं आहे की आठ कळ्या ज्या आपण जोडून घेतल्या होत्या, टोटल सोळा कळ्यांमधल्या आठ कळ्या ज्या आहेत त्या बॅक पार्टसाठी सेपरेट करून घेतल्या. आता बॅक पार्टचा सेंटर आणि कळ्यांचा जो सेंटर आहे तो कराय घ्यायचा आणि मॅच करायचा. पण इथे पहा की आपली जी कळीची रुंदी आहे थोडीशी जास्त होती आहे, साधारण अर्धा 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 इंच दोन्ही बाजूंनी. तर कळीची रुंदी कमी करून आपण इथे काय केलेलं आहे, अशा पद्धतीने टॉप पार्ट जो आहे तो जॉईंट करून घेतला. आणि सांगितल्याप्रमाणे अस्तर जे आहे ते मी इथे जॉईंट नाही केलेलं, अस्तर मी नंतर लावणार आहे. त्यानंतर उरलेल्या ज्या आठ कळ्या होत्या त्या पण मी परत सेपरेट केल्या, चार लेफ्ट साईडला चार राईट साईडला फ्रंट पार्टसाठी. त्या देखील फ्रंट पार्ट आपण असा सेंटरच्या बाजूने ओपन करून घेतला आणि त्या फ्रंट पार्टवरती अटॅच करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने फ्रंट पार्टमध्ये देखील कळ्या आपण लावून घेतल्या. असाच जो दुसरा पार्ट आहे तो मी रेडी केला आणि इथे पाहू शकता की दुसऱ्या पार्टमध्ये मी अशी जी बॉर्डर आहे ती अटॅच करून घेतलेली आहे. सेम अशीच बॉर्डर तुम्हाला देखील लावून घ्यायची आहे. साडीची जी बॉर्डर आहे त्यातनं अर्धीच बॉर्डर आपण लावलेली आहे, जसं की इथे मी तुम्हाला दाखवत आहे. ही बॉर्डर मी घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही बॉर्डर जी आहे जर साडीतली नसेल, जर प्लेन फॅब्रिक तुमच्याकडे असेल तर दे त्याचा देखील तुम्ही असा ड्रेस बनवू शकता प्लेन फॅब्रिकला. फक्त तुम्हाला पुणेरी लेस किंवा पैठणी लेस जी आहे ती इथे वापरायची. अशा पद्धतीने व्ही नेक घ्यायचा आहे, नेकवरती लेस जी आहे ती अटॅच करायची आहे किंवा बॉर्डर अटॅच करायची खालीपर्यंत.
अशा पद्धतीने दोन्ही पॅटर्न आपले इथे रेडी झालेले आहेत फ्रंटचे. त्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला की जेवढा हा वरचा टॉप पार्ट आहे तेवढंच आपण हा पार्ट अटॅच ठेवणार आहे, बाकीचा सर्व बॉटम आपण फ्रंट ओपन ठेवणार आहोत. तर कॉटनचं फॅब्रिक घेतलेलं आहे किंवा अस्तरचं, ते अशा पद्धतीने खाली ठेवायचं, त्याचा सेंटर करायचा आणि बरोबर सेंटरच्या साईडला आपल्याला हे दोन्ही पार्ट्स एकावर एक ठेवून अटॅच करून घ्यायचे आहेत खालच्या त्या स्ट्रीपवरती. दोन्ही पार्ट मी अशा पद्धतीने अटॅच केले. आता त्यानंतर फ्रंट आणि बॅक जे पार्ट आहे ते ते घ्यायचे आणि इथे शोल्डरची फिटिंग करायची आणि स्लीव्ज अटॅच करून कुर्तीला फिटिंग करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता ट्रेंडी नाचगघुमा ड्रेस जो आहे तो आपला इथं तयार झालेला आहे. खूप छान आणि सुंदर असा हा ड्रेस दिसतो, तर तुम्ही नक्की ट्राय करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह.